शांतम सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमीशमानंदम वल्लभम. श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आज एक आगळा आणि वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मानवी जीवनाची पूर्णता ज्याच्या पूर्णत्वाने घडते अशा प्रकारची विचारधारा ज्या साधू संतांनी जगाला दिली आणि त्याच्यातलं अंतरंग सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून हा जो वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाचं महत्त्वाचं प्रचाराचं कार्य वैकुंठवासी सद्गुरू गुरुनाथ गुरु जोग महाराज यांच्याद्वारा हे प्रारंभित झालं. आपल्याला माहीत असेल, महाराष्ट्रातले प्रज्ञाचक्षू समन्वय महर्षी गुलाबराव महाराज यांची एक भविष्यवाणी आहे. ते असं म्हणतात, मी वारकरी संप्रदायाचा नाही, कारण ते मधुराद्वैत संप्रदायाची. पण पुढे असं म्हणतात की मला जगात वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय पाहायला मिळाला नाही. आणि अशी एक वेळ येणार आहे की त्यावेळेला वारकरी संप्रदाय हा विश्वधर्म बनणार आहे. आमच्या श्रद्धेने असं वाटतं की सद्गुरू जोग महाराजांनी या प्रक्रियेला संस्था स्थापन केली, हे एक पहिलं पाऊल आहे आणि त्या पहिल्या पावलात आम्ही असे भाग्यवान आहोत. गुरुवर्य बाबांच्या माध्यमातून आम्हाला विचारसागर ऐकायला मिळाला, त्यांचे आशीर्वाद मिळतात. आज त्यांच्या बाबतीतलं अभिष्ट चिंतन करत असताना अंतःकरणातून कोटी कोटी अशा प्रकारचा प्रणाम करतो आणि ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय.
पूजनीय संस्थेचे अध्यक्ष श्री गुरु महाराज दादा यांनी आपली भावना, संस्था किती उत्तम कार्य करते आणि त्याच्या पाठीमागं जोग महाराजाचा आणि श्री गुरु बाबांचा आशीर्वाद आहे हे त्यांनी या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. वारकरी संप्रदायात प्रेम करणारे आणि आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पंढरपूरचे आदरणीय भारत नाना भालके वैकुंठवासी यांची पुतणे आदरणीय व्यंकटरावजी भालके या ठिकाणी आलेले आहेत. पंढरपूरच्या आपल्या संस्थेकरता ज्यांचं नेहमी सहकार्य राहतं त्यांना आम्ही विनंती करतो आपण पुढे यायचं आहे आणि त्यांचा सन्मान इथं होईल. यानंतर दीपक पवार यांना विनंती आहे आपणही पुढे यायचं आहे, त्यांचा सन्मान होईल. यानंतर आपण ज्यांच्या आशीर्वचनासाठी, ज्यांच्या आशीर्वादासाठी आतुरलेले आहोत असे आपल्या सर्वांचे श्रीगुरु, आपल्या सर्वांचं श्रद्धेचं स्थान पूजनीय आदरणीय गुरुवर्य श्री गुरु बाबा आपल्याला आशीर्वाद दिला असं जेवण मिळणार आहे. शिस्त संयम आपण सर्वांनी ठेवायचा आहे अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे.